वाळूज महानगर परिसरातील एनआरबी कंपनीच्या कामगारांचा वेतनवाढीचा करार रखडल्याने कामगारांनी कंपनीसमोर बैठक घेऊन निषेध व्यक्त केला आहे.
वाळूज औद्योगिक वसाहतीतील एनआरबी या कंपनीतील कामगारांचा पगारवाढीचा करार रखडल्याने येथील कामगारांमध्ये व्यवस्थापनाविषयी नाराजी पसरली असून कंपनी व्यवस्थापनाविरोधात कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बैठक घेऊन व्यवस्थापनाचा निषेध करण्यात आला. कामगारांचा मागील वेतनवाढीचा करार गेल्या पंधरा महिन्यापूर्वी संपलेला आहे. नवीन वेतनवाढीच्या करारासाठी कामगार व कामगार संघटनेचा संघर्ष गेल्या पंधरा महिन्यापासून सुरू आहे. कंपनी व्यवस्थापनाकडून योग्य तो तोडगा काढला जात नसल्याचा आरोप यावेळी कामगारांनी करून कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर युनियनची बैठक घेण्यात आली.
आता पंधरा महिने झाले ॲग्रीमेंट करायला, ते ॲग्रीमेंटचे सगळं आमच्याकडून झालेलं असताना पैसे द्यायला टाळाटाळ करण्यासाठी कारणं शोधतात आणि त्याच्यामुळे आमच्या सगळ्या ज्या कामगारांचा जो काय हे होतो पगारवाढ, त्या पगारवाढीचा बेनिफिट त्यांना मिळत नाही.
बरोबर. अच्छा.
आणि पंधरा महिन्यानंतर हे किती तीस आणि पस्तीस आणि चाळीस टक्के आम्हाला ॲरियर्स देतात का?
बरोबर. हां.
शंभर टक्के ॲरियर्स का नाही देऊ शकत?
बरोबर.
यांना यांना ओव्हरटाईम करून यांचं प्रोडक्शन काढतात.
हं.
मला वाढीव पगारामुळे तेवढा ओव्हरटाईमचा फरक यांनी का नाही देऊ?
बरोबर.
तोही ते खातात सगळंच, त्याचा प्रॉव्हिडंट फंड खातात, त्याचा बोनस खातात, त्याची सी टी सी सगळं कॉस्ट.
अच्छा. अच्छा.
आम्ही नाही तर याच्यामध्ये जाणार, कन्सिलिएशनमध्ये जाणार, लेबर कमिशनरकडे जाणार. आणि यांचे आणि दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत माझ्या कामगारांनी स्ट्राईक केलेला नाही, ओव्हरटाईम बंद केलेलं नाही.
हं.
पण जर यांनी असंच वागणं चालू ठेवलं तर माझे कामगार इथे आंदोलनाला बसतील आणि तेव्हा ते आंदोलन उग्र तरीकेतलं, उग्र पद्धतीचं.
बरोबर.
चा वेतनवाढीचा करार हा गेल्या पंधरा महिन्यापासून प्रलंबित आहे.
बरं.
व्यवस्थापन एकदम आडमुठे धोरण अवलंबित आहे आणि जाचक अटी समोर आणत आहे, त्यामुळं हा सेटलमेंट करार होत नाही.
हं. हं, हं.
आणि जो काय आजपर्यंतचा पगार आहे, आमच्याकडे पंचवीस वर्षे झालेले लोकसुद्धा आहे आणि त्यांना अजून चोवीस हजारापर्यंत पेमेंट मिळत नाही आहे.
हं, हं. अच्छा.
त्यामुळं घर खर्च भागत नाही, मुलांच्या शिक्षणाची फजिती होत आहे, अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
हं, हं.
पण कंपनी कामगार संघटनेचा कुठेही विचार करत नाही आणि ही एक अंतर्गत कामगार संघटना आहे, त्यामुळं नेहमी शांततेच्या मार्गाने कंपनीशी आजपर्यंत लढा देत आलेली आहे. पण कंपनी आज आडमुठे धोरण अवलंबून लोकांना वेठीस धरत आहे कामगार.
यावेळी कामगार संघटनेचे सचिव नवीन सुर्वे, उपाध्यक्ष दिलीप नारकर, स्थानिक कामगार संघटनेचे सचिव नानासाहेब सोनवणे, साहेबराव गाजरे, राजेंद्र पवार, सुभाष आंबेरकर, विश्वास जांभळे, संतोष सरवल, रमेश गोवेकर यांच्यासह कामगारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.